नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अखेर तूर हमीभावाने खरेदीला परवानगी. राज्यात हमीभावाने 2,97,000 टन तूर खरेदी होणार. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 144 कोटी वितरणास मान्यता. पुढच्या वर्षापर्यंत राज्यभरातील 100% शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. पंतप्रधान किसान संपदा योजनेतून 1145 प्रकल्प मंजूर, केंद्रीय राज्यमंत्री सिंग यांनी दिली माहिती. माळशिरस तालुक्यात 21 लाख टन ऊस गाळप. दुष्काळी पट्ट्याला टेंभू योजनेचा आधार, 2.5 TMC पाणी वितरित. महामार्गाच्या कामेवेळी सोलापुरातील शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे केले नुकसान, महिलांचा आक्रोश. पीक विमा परताव्याची शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षाच. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 144 कोटी वितरणास मान्यता. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा दिला, कृषी मंत्र्याचे अजब वक्तव्य. आज केंद्र सरकारचं प्रतिनिधिमंडळ करणार आंदोलक शेतकऱ्यांशी बैठकीत चर्चा. मंत्री झिरवाळांची धडक मोहीम, मुंबईच्या टोल नाक्यावर दुधाच्या ट्रॅक्टरची तपासणी, एका टँकरवर कारवाई. सालगड्यांचा मेहनताना परवडेनासा, कापूस शेती तोट्यात, शेतकऱ्यांची चिंता वाढली. काहींना सुधारणा करून 1 रुपयातच पीक विमा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. खानदेशात 4 पिकांची मुबलक पेरणी यंदा अधिक, कडबा दरात घट होण्याचे संकेत. आंध्र प्रदेशमध्ये कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण, शेजारील राज्यांच्या पोल्ट्रीसाठी सीमा बंद. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.